लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी नाशिककर सज्ज झाले असून बाप्पाच्या विसर्जनाचा क्षण भावूक असला तरी पुढच्या वर्षी लवकर या या गजरात नाशिकमध्ये प्रथम मानकरी असलेल्या नाशिक महानगरपालिकेचा मानाचा गणपती विसर्जनासाठी आमदार गिरीश महाजन यांच्या हस्ते विधिवत पूजन व आरती करून नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री मॅडम तसेच आमदार देवयानी फरांदे मॅडम व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत गणेशाची विसर्जन मिरवणूक सुरुवात झाली असून या मिरवणुकीत मंत्री गिरीश महाजन यांनी गणेश भक्ती लुटत ढोल वादनाचा आनंदही घेतला आहे असून सर्वसामान्यांसोबत मिरवणुकीत सहभागी होऊन नाशिकवर असलेले अपार प्रेम त्यांनी प्रदर्शित केले आहे. मोठ्या जल्लोषात नाशिकच्या विविध मंडळांच्या बाप्पाची विसर्जन मिरवणूक निघाली असून आनंदात परंतु जड अंतकरणाने बाप्पाच्या विसर्जनात जनता सहभागी झाली आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात बाप्पाला निरोप दिला जात आहे.